कृतकृत्य झालेलं आहे. हा जो आनंद तुम्ही दिला आहे, या आनंदाला तोड नाही. मी ज्ञानदीप प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी यांना सांगू इच्छितो की बऱ्याच वेळा हे सामाजिक काम ज्या वेळेस आपण करतो त्यावेळेस लोक आम्हाला असं सांगतात की काय बा हे लष्कराच्या भाकरी तुम्ही भाजतात, गाठची पदरमोड करून सेवा करतात आणि रात्रंदिवस घरचे घरच्या याला तिलांजली देऊन तुम्ही काम करतात. त्यावेळेस एक वाक्य मी सांगतो. दैनिक देशदूतचा पुरस्कार मला जेव्हा मिळाला त्यावेळेसचं एक वाक्य मला या ठिकाणी आठवलं आणि मगापासून शानदार सूत्रसंचालन करणारे निकवाडे सर यांची शेरोशायरी ते पाहिल्यानंतर मला एक वाक्य ते आता आठवत आहे. सब्र कर बंदे, सब्र कर बंदे, एक दिन जोहरी आएगा. सब्र कर बंदे, एक दिन जोहरी आएगा, तेरी कला को जोरेगा और तेरा सत्कार भी करेगा. आणि आज खऱ्या अर्थाने या सत्कार मूर्तींचा सत्कार या ज्ञानदीप प्रतिष्ठानने केलं, म्हणून मी त्यांचं या ठिकाणी खूप खूप कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. सगळ्या पुरस्कार्थींना मला एकच सांगायचं आहे, मित्र, पुरस्कार जो मिळतो ना हा कधी पूर्ण विराम नसतो, हा फक्त स्वल्प विराम आहे. आज जे पुरस्कार तुम्हाला मिळाले याच्याने तुम्हाला खूप गती मिळेल, तुमच्या पायाला गती मिळेल. ही कौतुकाची शाल तुमच्या पाठीवर पडल्यामुळे तुमच्या हातांना बळकटी मिळेल. हे सगळं होईल, परंतु त्याचबरोबर तुमच्या खांद्यावर एक जबाबदारी येऊन पडलेली आहे. कारण याच्यापेक्षा जास्त काम तुम्हाला करायचं आहे, याच्यापेक्षा अधिक सेवा तुम्हाला करायची आहे, याच्यापेक्षा जास्त देशाचं नाव कमवायचं आहे, याच्यापेक्षा जास्त तुमच्या संस्थेचं नाव कमवायचं आहे आणि ते तुम्ही कमवाल अशी अपेक्षा तुमच्याकडून करतो. पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.